नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांना बुधवारी EDच्या मुख्यालयामध्ये बोलावण्यात आलं होतं आणि तिथे बोलावण्यात येणार हे त्यांना आधीच माहिती असल्यामुळे किंवा तशा पद्धतीचं समन्स आलेलं असल्यामुळे त्यांनी त्या अनुषंगाने एक भावनिक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदल्या दिवशी त्यांनी एक ट्विट केलं आणि त्या माध्यमातून आपल्याला जर EDने बोलावलेलं आहे तर आपण जरूर तिथे जाणार आहोत, पुन्हा एकदा बोलावलं असल्यामुळे आपण तिथे नक्की जाऊ, जी काही चौकशी ते करणार आहेत त्या चौकशीला आपण सामोरे जाऊ, पण EDने जर चुकीची कारवाई केलीच तर तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका. ते कार्यकर्त्यांना आवाहन करतायत त्या ट्विटमधनं की तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका, पवार साहेबांसोबत राहा, महाराष्ट्र धर्म जपा, अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. कुटुंबाला किंवा आपल्या मुलांना या सगळ्या घाणेरड्या राजकारणाबद्दल काही माहिती नाहीये, पण आता आपण सगळ्यांनी एकत्र राहणं आवश्यक आहे. आपल्याला जनतेने सुद्धा पाठिंबा या संदर्भात दिला पाहिजे, जनता सुद्धा आपल्या पाठीशी आहे किंवा आमचं संपूर्ण कुटुंब आमच्या पाठीशी आहे. तर हे भावनिक असं ट्विट त्यांनी आदल्या दिवशी केलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा प्रत्यक्ष EDच्या कार्यालयात जायचं होतं त्यावेळेला ते विधिमंडळामध्ये गेले, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण केला, त्या ठिकाणी विधिमंडळाच्या इमारतीसमोर त्यांनी डोकं टेकलं, तिकडे जे एका भिंतीवर संविधानामधलं जे प्रिएम्बल लिहिलेलं आहे त्या ठिकाणी हार अर्पण केला आणि मग ते EDच्या कार्यालयात गेले. तिथे सुद्धा त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे होत्या, त्यांच्या आत्या, त्यांच्या पायांना स्पर्श त्यांनी केला, त्यांच्याकडून एक संविधानाची प्रत घेतली, त्याच्याबरोबर एक फोटो सेशन सुद्धा झालं तिकडेच आणि नंतर मग ते EDच्या कार्यालयामध्ये गेली. तर हे सगळं करण्याची कोणती आवश्यकता नव्हती. तुम्हाला एका घोटाळ्यासंदर्भात तक्रार करण्यात आलेली आहे, त्या संदर्भात EDने समन्स पाठवलेला आहे, तुम्ही यापूर्वी सुद्धा चौकशीला गेलेला आहात, पुन्हा एकदा चौकशीला बोलवलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे पुन्हा चौकशीला बोलवलंय, तर त्या चौकशीला सामोरं जाणं, त्यात जे काही प्रश्न विचारतील, ज्या काही गोष्टी विचारल्या जातील त्यांची उत्तर देणं हेच आपलं काम असतं, त्याच्या पलीकडे काहीच करता येत नाही. जर EDला किंवा कोणत्याही तपास यंत्रणेला तुम्ही सांगत असलेली माहिती ही योग्य वाटली नाही, काहीतरी लपवताय असं वाटलं तर निश्चितपणे ते पुढचं पाऊल उचलू शकतात, अटक करू शकतात.
मग आता ही जी कारवाई आहे ही संविधानानुसारच होते ना. संविधानामध्येच किंवा संविधानानेच या सगळ्या तपास यंत्रणा ज्या आहेत, ED असेल, CBI असेल किंवा आयकर खातं असेल, या सगळ्यांना संविधानानेच अधिकार दिलेले आहेत ना. त्या काही कुठून ब्रिटनमधून आलेल्या संस्था नाही आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये काय ब्रिटिश सरकार नाहीये, केंद्रामध्ये ब्रिटिशांचं सरकार नाहीये की तुम्ही काहीतरी क्रांतिकारक अशी काहीतरी भूमिका घेताय, क्रांती घडवून आणताय आणि तुम्हाला कुठेतरी अंदमान निकोबारमध्ये काळ्या पाण्याची शिक्षेला पाठवणार आहेत, तिथे तुम्हाला साखळदंडाने बांधून ठेवणार आहेत, असं काय होणार नाहीये. तर तुम्हाला या तपास यंत्रणांना सामोरं जावंच लागेल. या तपास यंत्रणा ज्या आहेत त्यांच्याकडे तक्रार आली की त्याप्रमाणे तुम्हाला समन्स देतात, बोलावून घेतात, चौकशी करतात. आता बाकी तुम्ही त्याच्या मागचं राजकारण सांगण्याचा प्रयत्न नेहमीच करता की हे सगळं राजकारणासाठी का केलं जातंय, आमच्या दबाव येतोय. दबाव येण्याचा प्रश्नच काय? जर आपण काही केलेलंच नसेल तर दबाव येण्याचा प्रश्नच नाही. पण जर काही केलं असेल तर निश्चितपणे दबाव येऊ शकतो. त्यामुळे आपण केलेलं नसेल तर या चौकशी यंत्रणांना सामोरं जायचं, त्यांच्यासमोर जे काय आपल्याला सांगायचं ते सांगायचं, अगदी न भीता. मग कोणती कारवाई होण्याची प्रश्नच नाही. आणि शेवटी जर अटक झाली तरी पुढे कोर्टापुढे येणार आहे सगळा मामला. कोर्टापुढे आपण आपली जी काय बाजू आहे ती सांगू शकतो. हे सगळं संविधानानुसारच होणार आहे. लोकशाहीमध्येच हे सगळे मार्ग दिलेले आहेत. ही सगळी प्रक्रिया लोकशाही प्रक्रियाच आहे. मग ते संविधानाच्या प्रती हातात घेऊन फोटो सेशन करणं किंवा लोकशाही जी आहे त्याविषयीच्या आणाभाका घेणं याची अजिबात गरज नसते. पण रोहित पवारांनी नेमकं ते भावनिक सगळं वातावरण तयार केलं आणि सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्ही विधिमंडळात जाऊन तिथे डोकं टेकणं किंवा हार अर्पण करणं किंवा सुप्रिया सुळेंच्या पायांना स्पर्श करणं हे सगळं ठीक आहे, पण ते दिखावा करण्याची काय आवश्यकता आहे? ते जेव्हा दाखवलं जातं त्यातून हाच संदेश तुम्हाला जनतेला द्यायचा आहे की बघा मला बिचाराला त्या ठिकाणी अटक करतायत, मी काही गुन्हा केलेला नाहीये. हे आधीच कसं काय आपण ठरवू शकतो? त्या यंत्रणा तुम्हाला बोलवतायत, समन्स पाठवतायत, तुम्हाला त्यांच्यासमोर जाणं आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणं याच्या पलीकडे आपण काहीच करू शकत नाहीये. मग हे भावनिक नेमकं चित्र उभं करण्यामागचं कारण काय? शेवटी हे केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्या चौकशीला सामोरे गेलातच. हे सगळं करण्याची गरज नव्हती, आवश्यकता नव्हती.
अशीच नेमकी भूमिका तुम्हाला आठवत असेल 2 वर्षापूर्वी Sanjay Raut यांनी सुद्धा घेतली होती. त्यांना सुद्धा ED ने अटक केली होती आणि ते अटक करताना कशा पद्धतीने Sanjay Raut हे मुठी आवळून आपल्या घराच्या खिडकीतून दाखवत होते पत्रकारांना. नंतर त्यांनी आईची भेट घेतली, आईने त्यांना आरतीने ओवाळलं आणि मग ते ED च्या अधिकाऱ्यांसोबत गेले. आता जे आईचं त्यांचं भावनिक नातं आहे ते असेल, तो त्यांचा खाजगी मामला आहे, पण तो व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा आणि लोकांची सहानुभूती मिळवायची. हे लोक त्या ठिकाणी म्हणणार, अरे रे बिचाऱ्याला कशा पद्धतीने अटक केली आहे व्यक्तीला, आईला सुद्धा किती दुःख झालंय. पण तुम्हाला कोणी अटक केलेली आहे, कोणत्या प्रकरणामध्ये अटक केली आहे, तुमच्यावर घोटाळ्याचे आरोप आहेत आणि ते रीतसर आरोप कोणीतरी केलेले आहेत, त्या आरोपांच्या अंतर्गत तुम्हाला समन्स पाठवण्यात आलेले आहे, त्या अंतर्गत तुमच्या घरी येऊन काही छापा मारलेला आहे, धाड घातलेली आहे, त्यांना काही त्याच्यामध्ये संशयास्पद आढळलेलं आहे म्हणून तुम्हाला ते सोबत नेत आहेत, अटक करतायत. त्याच्यात काहीतरी आहे म्हणूनच ही यंत्रणा काम करते ना. मग त्याचं एवढं भावनिक राजकारण करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि रोहित पवारांनी हे जे केलं ते तसंच अगदी शरद पवारांनी केलं होतं. त्यांनाही अशीच ED ची नोटीस येणार म्हटल्यानंतर शरद पवार लगेच मीच ED ला भेटायला जातो असं म्हणाले होते आणि लगेच मग एकदम खळबळ उडाली महाराष्ट्रामध्ये. मग पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना गळ घातली की तुम्ही तिथे येऊ नका, तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. शरद पवारांनी सुद्धा त्याचा भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा हे सगळं जे आहे ते भावनिक करण्याचा प्रयत्न होतो. जे काय आहे त्याला सामोरं जाणं, ते वास्तव सत्य स्वीकारणं हे आवश्यक असतं. उद्धव ठाकरेंच्या पक्षामधून सुद्धा आज 40 आमदार बाहेर पडले एकनाथ शिंदेचं. ते बाहेर पडल्यानंतर रोज त्याच्याविषयी रडगाणं गायचं, हे सगळे गद्दार आहेत, या सगळ्यांनी पक्ष फोडलेला आहे, आमचे वडिलांचे विचार नेले, वडिलांचं नाव चोरलं, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, आता माझ्या हाती काही राहिलं नाही. हे रोज सांगण्याची अजिबात आवश्यकता नसते. स्वतः बाळासाहेब ठाकरेंचे विचार होते की जे काही झालं ते झालं. त्यांनी एका दूरदर्शनच्या मुलाखतीमध्ये असा किस्सा सुद्धा सांगितलेला आहे, घरगुती किस्सा, आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की जे काही झालं ते झालं, ते काय त्याबद्दल रडत बसण्याचं कारण नाही अजिबात. मासाहेब म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मातोश्री यांनी एक त्यावेळेला अस्वस्थता व्यक्त केली होती बाळासाहेबांकडे. ते बाळासाहेबांनी मुलाखतीत सांगितलं की बिंदू माधव ठाकरे, उद्धव ठाकरेंचे बंधू, त्यांच्या हातातली एक अंगठी पडली कुठेतरी संडासामध्ये आता ती पडल्यानंतर स्वाभाविकच सोन्याची अंगठी, महागडी अंगठी, ती पडल्यानंतर आई अस्वस्थ होणं स्वाभाविक आहे. पण बाळासाहेब म्हणाले की त्यात आता काय करणार, तुम्ही ते शोधत बसणार का? गेलं ते गेलं, होऊन गेलं, त्याच्याविषयी रडत बसण्याचं आणि त्याच्याविषयी आकांडतांडव करण्याची अजिबात गरज नाही. मग हीच बाळासाहेबांची भूमिका होती, ती मात्र उद्धव ठाकरेंची नाहीये. त्याचं भावनिक राजकारण ते करतात. तसंच रोहित पवार करतायत, शरद पवार करतायत की आपल्यावर अन्याय होतोय सगळा. या संस्था ज्या आहेत त्या देशातल्याच संस्था आहेत, त्या कोणी ब्रिटिशांनी तयार केलेल्या किंवा ब्रिटिशांच्या संस्था नाही आहेत किंवा परदेशातल्या कुठल्या संस्था नाही आहेत. त्यांना सामोरं जाणं हे आवश्यक आहे आणि ते जाताच आहात तुम्ही, समन्स दिल्यावर तुम्ही तिथे जाताय, मग त्याच्या आधी भावनिक राजकारण करण्याची आवश्यकता काय? फरक फक्त एवढाच होता की रोहित पवार हे ED च्या कार्यालयात गेले, तिथे आपल्या आत्याच्या म्हणजे सुप्रिया सुळेंच्या पाया पडले, संविधानाच्या प्रतीसोबत फोटो काढला, फक्त आरतीच काय ती ओवाळून घेण्याचं त्यांचं राहिलं, नाहीतर तेही करू शकले असते ते, जे Sanjay राऊतांनी केलं. तेव्हा हे केवळ भावनिक असं वातावरण तयार करायचं आणि आपल्याबद्दल सहानुभूती मिळवायची याची अजिबात गरज नाही. तुम्ही या संस्थांना सामोरं जा, तिथे चौकशी होऊ द्या, पुढे जे काय आहे खरं काय खोटं काय स्पष्ट होईलच कोर्टामध्ये. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.